जय जगदंबे. एक क्षण थांबा. डोळे हलकेच मिटा. श्वास शांत घ्या. हा वेळ आहे मन शांत करण्याचा आणि देवी मातेच्या कृपेत विसावण्याचा. देवी माता ध्यान कथा. डोळे हलकेच मिटा. दीर्घ श्वास घ्या आणि मनात देवी मातेचे स्मरण करा. कल्पना करा, समोर सौम्य प्रकाश आहे. त्या प्रकाशातून माता हळूहळू प्रगट होत आहे. मातेच्या चेहऱ्यावर करुणा आहे, डोळ्यात अपार शांतता आणि हातामध्ये आशीर्वाद. ती काहीच बोलत नाही, पण तिच्या मौनातूनच मनाला दिलासा मिळतोय. ज्या गोष्टी मनाला त्रास देत आहेत त्या हळूहळू मातेच्या चरणी ठेवा. ती सर्व वेदना शांतपणे स्वीकारते. मन हलकं होत आहे, श्वास स्थिर होत आहे आणि हृदयात विश्वास उमलतो. माता माझ्यासोबत आहे. काहीही घडो, तिची छाया सोबत आहे. तिचं बळ आपल्या आत आहे. हळूहळू डोळे उघडा. मन शांत ठेवा. माता सदा सोबत आहे.
मन शांत ठेवा, श्वास स्थिर ठेवा. माता सदा सोबत आहे, तिचा आशीर्वाद सदैव आहे. जय माता दी, Jay Jagdamba. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. Jay Jagdamba.